सहा वर्ष लगातार मारली.
नमस्कार भाई लोक, तर स्वागत आहे तुमचा माझ्या आतिश ठाकूर या ब्लॉगमध्ये. आज आपण आलोत एक आगळी वेगळी दहीहंडी बघायला कुर्डूस गावात. दही ती दहीहंडी आपल्या विहिरीच्या वरती चाळीस फूट विहीर आहे, त्याच्यावरती बांधलेली असते आणि ही लोक उड्या मारून फोडतात, ही पोरं आपली. तर बघूया, खूप मजा येणार आहे. आणि आगळी वेगळी दहीहंडी मी पण पहिल्यांदाच बघायला आलोय, पण खूप मजा येणार आहे. बघूया पुढे जाऊन. सध्या गावातून आपण त्या विहिरीजवळ चाललो आणि विहिरीजवळ एवढी मजा वेगळीच का, बघूया पुढे जाऊन. <laughs>
आहेत. हा विशेष म्हणजे देऊळवाडीतील आहे. सर्व मान्यवरांचा पुन्हा एकदा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थोड्याच वेळात या ठिकाणी आपण दोन हजार पंचवीस दहीकाळा उत्सवासाठी सर्वांना शुभ
कृष्णा आलाय, राधा यायची बाकी आहे, राधा पण आली.
आमच्या इथे उपस्थित झालेले
ही ट्रॉफी आहे या स्पर्धेची आणि हे लोक पोरं एक एक दोन पोरं खाली एकाला वरती उचलून हवेत उडवून जो कोणी या हंडीला हात लावेल तो जिंकला, तो हंडीचा मानकरी.
नोंद आणि विशेष म्हणजे या संपूर्ण दही काळ्यासाठी जी बक्षिस दिलेली आहेत ती कैलासवासी विकास पांडुरंग खळे समाजबंधू यांच्या स्मरणार्थ.
म्हणजे नंबर अशी मजा दही हंडीला. पब्लिक तर फुल आहे, पाठी दिसतोय पाठून किंवा पाठी पब्लिक दिसत तर नाही, पण फुल मजा आहे दहीहंडीला.
अजून सुरुवात झाली नाही
छत्री पाटणी पडतय.
काय म्हणलं?
आणि बसा,
अरे छत्री आपले हे करताय, पाणी पडतंय.
आपण पहिल्या हंडीचं इथे येतो की श्रीफळ वाढून हे करणार आहोत, पूजन करणार आहोत, त्यानंतर श्रीहंडीला सुरुवात होईल. चला मी आपल्या आळीचे उपस्थित गजानन काका प्रयत्न आहे बघा. बावीस नंबरचा हा सुंदर प्रयत्न होता. चला
माझा फणी असतं रे,
मग त्याच बघायला मजा असत.
फणी म्हणून तर सांगतो का. ये आता जरासाठी जरासाठी हात लागला असता. Good well try well try. चांग चांगला प्रयत्न होता आणि सुंदर असा प्रयत्न, औरा भारी प्रयत्न केलता ना. शंभर टक्के जरासा जरासाठी अपयश आलाय, पण चालू आहे चालू आहे प्रयत्न चालू आहे.
शंकर पिंगळे, दीपक नेतृत्वाखाली हा तयार झालेला गोविंदा पथक आहे.
अजून एक गोविंदा पथक.
पाहूया मित्रांनो
ओ नाही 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 जमला जमला यानाव नाही जमला. आता दुसरा गोविंदा पथक बघू याना जमतंय का. पण चांगला प्रयत्न चांगला होता, लई चांगली पोरा करतात.
मित्रांनो,
मित्राच्या हाईट आणि या वर्षी मला वाटतं ह्योच फोडल. वन मॅन शो आहे.
पहिलाच प्रयत्न आकाशासाठी जोरदार टाळ्या मित्रांनो. गेल्या वर्षीचा विजेता आहे, जवळजवळ सहा वर्ष ज्याने विजेतेपदाला हॅट्रिक केलेले आहे तो आमचा सर्वांचा लाडका आकाश पिंगळे.
ओ आणि दंब असा कर, केसा बिसा भिजली ना, असं वाटतं उद्या आजारी पडल. बघूया, गर्दी तर तुफानी आहे, तुफानी गर्दी.
पहिलाच प्रयत्न, एक छोटासा आमच्या कुर्डूस आणि सुंदर प्रयत्न केलेला आहे.
आणि पुन्हा एकदा प्रयत्न, चांगला असा प्रयत्न चालू आहे या पोरांचा. ओ आ
खरंच छान या ठिकाणी परंपरा या उत्सवासाठी या ठिकाणी काहीसा प्रयत्न आहे, परंतु
आणि लगीन झालेली तरुण पिढी. ओ चांगला प्रयत्न चांगला प्रयत्न, लय लय भारी चांगला प्रयत्न होता.
प्रयत्न पाहायला मिळालेला आहे. चला एक प्रयत्न करत आहे गुरुनाथ शेरमकर या ठिकाणी मदतीला आले आहेत.
जुनाट चावल ते बोलतात ते जुनाट पिढी. हा जुनाट पिढी आमचा आजोबा हे बघा दोन्ही.
धन्यवाद.
हा जुनी लोक. आणि हे बघा निले टी शर्ट वाला आमचा आजो आहे. आजोबा कमॉन आजोबा. नि- निले टी शर्ट वाला आमचा आजोबा आहे. हा ओ कॉन्फिडन्स होता वर.
ओम
काही नाही, ये वारलं यानाव जमला नाही, यांशिव झाला नाही. हे जर आमच्याकडचं आजो असतं तर हे जर आता सध्या आमच्याकडचं आजो असतं तर शंभर टक्के पिऊन काहीतरी पडलं असतं. पण यांचा जोश बघा अजूनचा, चला असं पाहिजे, काहीतरी पाहिजे. हे शेतात काम करणाऱ्या माणसं मला वाटतात. जोश बघा अजूनचा, पावर बघा अजूनपर्यंत एकमेकाला उचलताना बोलल्यावर.
प्रयत्न छान आहे, पाहूया. सुंदर प्रयत्न होता, निश्चितच प्रयत्न तयार झालेला आहे.
बेकार बेकार असा चांगला प्रयत्न होता, पण फसला प्रयत्न, काय जमला नाही. होईल होईल, एक दोन ट्राय मध्ये होईल मला वाटतं यांच्याशी.
करंट टोपाचा झाड होता आणि सीताफळीचा होता तो नाच मिठ्ठा अगोदर.
हो हो हो, यांचा पण प्रयत्न फसलाय, यांची यानाव काही जमला नाही आणि ट्राय चांगली.
आकाश फळे प्रयत्न करणार आहे, पाहूया. सुंदर सुंदर.
आणि ही हंडी एवढी फेमस आहे की ते न्यूज वाले आले, ते बरंच बरेचसे ब्लॉगर बिगर असं आलेलं आणि एवढे बघा बघत बरंच असं ब्लॉगर आणि हे बरं तेव्हा जो तो व्हिडिओ काढताय.
चला लवकर गोविंदा पथक लवकर चला.
आणि आजकाल
दहा गोविंदा पथक गुरुनाथ शरमकर, महेश शरमकर आणि त्यांचे चिरंजीव, सुंदर प्रयत्न.
अजया तो बांबू बघ कुठे निघाला.
तुम्ही दुसऱ्या फेरीमध्ये अतिशय सुंदर.
धर रशी.
सगळ्यांची लक्ष सगळ्यांचं लक्ष आकाश
सुंदर. नाईन स्टार, नाईन स्टार, चला. हंडी. शिवशंभो बिडवाव, चला शिवशंभो बिडवाव. सुंदर प्रयत्न आकाश. निश्चितच देवानंद.
मित्रांनो, ही अशी कुर्डूस गावातली दहीहंडीची जुनी परंपरा कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. अजून चालू आहे पण मला कंटाळा आला, मी निघलो, बस झाला. जाम ब्लॉगर आहेत त्यांचा ब्लॉग बघा, बस मी एवढाच दाखवू शकलो. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.